बारामतीत सकल हिंदू समाजाच्या वतीने मारुती रायाची झाली महाआरती. महाआरतीला हिंदुत्ववादी संग्राम भंडारी महाराज यांच्या हस्ते संपन्न. बारामतीतील हिंदूंची मंदिरे पाडू नका यासाठी मरू किंवा ठोकण्याचा दिला भंडारी महाराजांनी नारा. बारामती शहरातील एका मुख्य रस्त्याच्या रुंदीकरणात येणारे मारुती मंदिर हलविण्याचा प्रस्ताव समोर आला असून याला सकल हिंदू समाजाने जोरदार विरोध दर्शवलाय. या निर्णयाविरोधात काल सकल हिंदू समाजाच्या वतीने महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. या महाआरतीला शहरातील अनेक भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण संग्राम भंडारी यांनी स्वतः उपस्थित राहून या आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी बोलताना म्हणाले, बारामती शहरातील ग्रामदैवत असलेले मारुतीचे मंदिर हटवण्यात येणार असल्याची माहिती आहे. याबाबतची नोटीस देखील मंदिर व्यवस्थापकांना मिळाल्याची माहिती आहे. यामुळे हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदू कार्यकर्ते आक्रमक झालेत. याबाबत संग्राम भंडारी महाराज यांनी बारामतीतील हिंदूंचे मंदिरे विकासाच्या नावाखाली पाडू नका अन्यथा मरू किंवा ठोकण्याचा नारा देत एक प्रकारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इशाराच दिलाय.
ते येऊन तुम्ही अ, मारुती रायाची महाआरती केलेली आहे, काय नेमका उद्देश आहे?
सकल हिंदू समाज बारामती शहर तालुका यांच्या वतीनं आजच्या या शनिवारी भगवान श्री मारुतीरायाच्या देवळाच्या प्रांगणामध्ये भव्य महाआरती व हिंदू सभा असं आयोजन करण्यात आलं. मी पहिल्यांदाच बारामती शहरामध्ये अशा हिंदुत्ववादी उपक्रमामध्ये सहभागी झालो, पण आज मी जी संख्या बघितली आपल्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांची ती नक्कीच कौतुकास्पद आहे. मोठ्या प्रमाणात भगव्या टोप्या घालून कपाळाला टिळे लावून भगवान श्री मारुतीरायाच्या समोर आज आमचे सगळे हिंदुत्ववादी सहकारी, सगळ्या हिंदुत्ववादी संघटना व हिंदुत्ववादी पक्ष देखील व हिंदुत्ववादी विचारांनी प्रभावित झालेले तरुण असे सगळेच हिंदू म्हणून एकत्रित आले. आणि या उपक्रमाची सुरुवात करण्यामागचा हेतू असा आहे की हिंदूंना संघटित केलं पाहिजे. कारण आपण जर बघितलं तर जगातले सगळे लोक हे धर्माच्या नावानं संघटित होतात. फक्त हिंदू समाजामध्येच मागच्या काळात एक अशी नकारात्मकता आली होती की धर्म धर्म करण्यात काही अर्थ नाही असं त्यांना शिकवलं जात होतं, त्यांच्या मनावर बिंबवलं जात होतं आणि हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं मोठ्या प्रमाणात षडयंत्र सुरू होतं. पण पुन्हा एकदा आपला हिंदू जागा होताना दिसतोय आणि हिंदू देवी देवतांच्या समोर येऊन प्रार्थना करायला सुरुवात झाली. मी आजच सांगितलं की मंदिर ही आपल्या हिंदू धर्माची अस्मिता आहे, हिंदू धर्माची अस्मिता आहे, हिंदू धर्माचा प्राण आहे, हिंदू धर्माचा श्वास आहे. कारण आपण जर पाहिलं एखाद्या भागामध्ये आपण जेव्हा जातो मोठी मशीद दिसली की आपण समजून घेतो इथं मुस्लिम लोक राहत असतील, मोठी चर्च दिसली की आपण समजून घेतो इथं ख्रिश्चन लोक राहत असतील. पण आकाशाला गवसणी घालणारा एखादा जेव्हा मंदिराचा कळस दिसतो तेव्हा माणसं समजून घेतात की इथे हिंदूंचे वाघ राहत असतील. म्हणून मंदिर ही हिंदू धर्माची गरज आहे, ती आवश्यकता आहे. आणि बाकी मतभेद होतात, पण देवाच्या निमित्तानं, मंदिराच्या निमित्तानं समाज एकत्रित आणणं सोपं जातं, त्याचं प्रबोधन करणं सोपं जातं. मला उडत उडत असंही कानावर आलं की बारामतीतले काही मंदिरं ही विकासाच्या नावाखाली पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे. मी आज या सभेच्या निमित्तानं ही देखील विनंती केली की ज्यांना विकास करायचा आहे त्यांनी मंदिरं पाडून कुठलाही विकास कृपया करू नका, हिंदूंच्या भावना दुखवू नका, ते आपल्याला परवडणार नाही. का आपल्याला विकास करायचा आहे आमचं समर्थन आहे, पण मंदिरं पाडून केला गेलेला विकास हा आमच्या पूर्वजांच्या कष्टाला कुठंतरी ठेच लागणार आहे, आमच्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याला कुठेतरी उद्ध्वस्त करणार आहे. ज्यांना विकास करायचा आहे त्यांनी देवळा खालनं भुयारं करावी. आमच्याकडून आजपर्यंत आम्ही कर भरत आलो, आजही भरू, पुढेही भरू, अधिक कर भरू, पण भुयारं करा. लय हौस असेल आकाश मार्गात आकाश मार्गे रस्ते काढा, पण कृपया हिंदूंचे देवळं पाडू नका, हिंदूंच्या भावना दुखवू नका. पूर्वजांनी कष्ट करून ती उभं केली आणि म्हणून आज एकत्रित येत असताना आमच्या हिंदू बांधवांनी कसरत केली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.